तुम्ही त्यांच्या कानपडीत वाजवायला पाहिजे इथे आमच्या समोर. गप्प बसलाय.
चड्डी काढून चेक करा, मी पालकांना कोणत्याही अहो, नाही. अहो, नाही सांगितलं, नाही सांगितलं.
ही बाई ह्या पदावर राहण्याच्या योग्यतेची
हा गोंधळ पाहताय तो गोंधळ आहे एका शाळेतला. या शाळेत चक्क पाचवीपासून पुढे शिक्षण घेत असणाऱ्या मुलींना बाथरूममध्ये विवस्त्र करत त्यांना मासिक पाळी आली आहे का याची तपासणी केल्याने संतप्त पालकांनी हा केलेला गोंधळ आहे. म्हणजे मासिक पाळी विद्यार्थिनींना होणे हा गुन्हा आहे का? बाथरूममध्ये फरशीवर पडलेल्या रक्तांच्या डागामुळे विवस्त्र करण्यात येत आहे, ही कुठली पद्धत? आणि हा प्रकार एका शाळेत घडतोय, याहून लाजिरवाणी गोष्ट आपल्या महाराष्ट्रात घडते अशी चर्चा देखील उभ्या महाराष्ट्रातील पालकांनी व्यक्त केली आहे. चला तर नक्की काय प्रकार घडला आहे आपण जाणून घेऊयात. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात एका खाजगी शाळेत घडलेली ही घटना. शाळेच्या महिला सफाई कामगाराला मंगळवारी दुपारी स्वच्छतागृहात रक्ताचे डाग आणि भिंतीवर बोटांनी माखलेल्या रक्तांचे ठसे आढळले. तिने हा सगळा प्रकार मुख्याध्यापिकांच्या निदर्शनास आणून दिला. त्यानंतर मुख्याध्यापिकांनी पाचवी ते दहावीपर्यंत सर्व विद्यार्थिनींना बोलावून घेतले. कुणाला पाळी आले का असे दरडावून विचारले. यावेळी अनेक विद्यार्थिनींनी भीतीने गप्प बसल्या. संतप्त झालेल्या या मुख्याध्यापिकेने महिला सफाई कामगाराला सर्व विद्यार्थिनींचे आंतरवस्त्र काढून तपासणी करण्यास सांगितले. एवढं करून या मुख्याध्यापिका इथे थांबल्या नाहीत. त्यांनी भिंतीवरच्या रक्तांच्या डागांची चित्रफीत प्रोजेक्टरच्या माध्यमातून विद्यार्थिनींना दाखवले. त्यानंतर भीतीने मुलींनी घरी आल्यानंतर घडलेला प्रकार आपल्या पालकांना रडत रडत सांगितला. त्यानंतर पालकांमध्ये संतापाची लाट उसळली. साहजिकच आहे. शाळेत तात्काळ पालकांनी धाव घेत शाळेतील मुख्याध्यापिकेला घेरलं आणि एक गोंधळ उडाला. काही विद्यार्थिनींच्या बोटांचे ठसे घेतल्याचा आरोप देखील यावेळी पालकांनी केला आहे. या गंभीर विषयावर शालेय पालक आणि शाळेतील शिक्षक यांच्यामध्ये हा वाद निर्माण झाला. संतप्त झालेल्या पालकांनी शाळेला अक्षरशः घेराव घातला. त्या मुख्याध्यापिकेच्या कृत्यावर कारवाई करण्याची मागणी शिक्षण अधिकाऱ्याकडे केली. मात्र आम्ही चौकशी करू, यावर लवकरच कारवाई करू असे तर त्यांच्याकडून आल्याने शिक्षण अधिकाऱ्यांवर देखील पालकांनी संताप व्यक्त केलाय. शाळेला कुलूप लावा, त्या मुख्याध्यापिकेला सस्पेंड करा अशी मागणी पालकांनी केली आहे. या प्रकरणी पॉस्को कायद्याअंतर्गत 8 व्यक्तींवर गुन्हा दाखल झाला असून मुख्याध्यापिकेसह एका महिलेला ताब्यात घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जर एखादी मुलगी डिप्रेशनमध्ये गेली, तिच्या जीवाचं काही बरं वाईट झालं किंवा तिच्याबरोबर काही वाईटच घडलं, त्यानंतर या कृत्यावर कोण बोलणार आहात का, असा संतप्त सवाल देखील शिक्षण अधिकाऱ्यांना पालकांनी घेराव घालून विचारलेला आहे. शाळेमध्ये मुख्याध्यापिकेने केलेले हे कृत्य लज्जास्पद नव्हतं, तर मुलींच्या सुरक्षेबाबत हा मोठा आणि गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. या गंभीर घटनेचे पडसाद उभ्या महाराष्ट्रात उमटत असून सगळ्या स्तरावरून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेतले असता महिला आयोगाच्या सर्वच आजी माजी महिला नेत्यांनी देखील या घटनेबाबत कडक शासन करण्याची मागणी देखील केलेली आहे.